तर आहोत वडगाव बुद्रुक परिसरात असणाऱ्या एका क्रीडांगणामध्ये. तर हे आहे वडगाव बुद्रुक परिसरात असणारं क्रीडांगण. हे क्रीडांगण आहे कुठे, तर सिंहगड रोड, वडगाव बुद्रुक, जे सिंहगड कॉलेजचा जो रोड आहे या ठिकाणी मीनाक्षीपुरम नावाची एक सोसायटी आहे. ह्या सोसायटीच्या जवळ हे क्रीडा मैदान आहे, क्रीडांगण आहे. या ठिकाणी आपण आहोत. तर या ठिकाणी जसं आपण बघतोय, झाडांचा पालापाचोळा बऱ्याच प्रमाणामध्ये या ठिकाणी साठलेला आहे आणि या ठिकाणी आपण काही व्यायामाचं साहित्य बघतोय. हे जे काही साहित्य आहे हे पुणे महानगरपालिकेने बसवलेले आहे. किती वर्षापूर्वी बसवले याबद्दल जास्त काही कल्पना नाही, पण एक जास्तीत जास्त 3 ते 4 वर्ष झाले असावेत हे सर्व बसवून. नेहमीप्रमाणे पुणे महानगरपालिका नवीन एखादा प्रकल्प राबवते, उद्घाटन करते आणि उद्घाटनानंतर त्या प्रकल्पाकडं कोणाचंही लक्ष जात नाही. अशा प्रकारे हे व्यायामाचं साहित्य या ठिकाणी बसवण्यात आलं, पण त्याची देखभाल वेळच्या वेळी न राखल्यामुळे ते आता अशा प्रकारे दुर्लक्षित आहे. सर्व ठिकाणी गवत वाढलेले. हा इथे आपण फलक बघू शकतो की ज्याच्यामध्ये ही जागा महानगरपालिकेच्या असल्याबद्दलचा उल्लेख आहे. पुणे पेठ वडगाव बुद्रुक सर्वे नंबर जो मिटला गेला आहे. या मिळकतीपैकी ॲम्युनिटी स्पेसचे क्षेत्र 251 चौरस मीटर हे पुणे मनपा मालकीचे असून सदर जागेवर अतिक्रमण करू नये, केल्यास कारवाई करण्यात येईल, कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असं हुकमावरून माननीय महानगरपालिका, पुढं काय लिहिलं माहीत नाही. तर असा हा बोर्ड, त्यावरून ही जागा मनपाची आहे हे सिद्ध होते. तर नेहमीप्रमाणे आपली महानगरपालिका नवीन नवीन उपक्रम राबवते आणि त्याच्याकडे जास्त कोणाचं लक्ष जात नाही. मागे काही दिवसापूर्वी इथल्या जवळच असणारा जो ओढा आहे त्या ओढ्यामध्ये भिंत पडल्यामुळे ओढ्याचे प्रवाह जो आहे तो बाधित झाला होता. हे जे आपण तक्रार केली होती त्या तक्रारीनंतर त्या ओढ्याचं जे काही मध्ये पडलेली भिंत जी होती ती भिंत नीट करून रिपेअर करून त्याचं बांधकाम करण्यात आले आणि तो ओढा आता प्रवाहित झालेला आहे. आपण बघू शकतो पाणी जे आहे आता वाहत आहे. त्यामध्ये जो राडारोडा पडला होता तो राडारोडा आता काढण्यात आलेला आहे. अशा प्रकारे हे भिंत जी होती ती भिंतीचं काम झालेलं आहे. या ठिकाणची ही भिंत देखील पडली होती, ती भिंत देखील आता बांधण्यात आली आहे. हे क्रीडा मैदान, क्रीडा मैदान बऱ्याच महिन्यांपासून बंद आहे. कशामुळे बंद आहे कोणालाच माहीत नाही. क्रीडांगण कोणाच्या ताब्यात आहे कोणालाच माहीत नाही. पुणे महानगरपालिकेचं क्रीडा विभाग पुणे महानगरपालिकेचा उद्यान विभाग, पुणे महानगरपालिकेचा बांधकाम नाही भवन विभाग यांना देखील चौकशी केली की ही जागा कोणाच्या ताब्यात आहे, कोणाच्या अखत्यारीत आहे, जेणेकरून याची योग्य प्रकारे देखभाल दुरुस्ती केली जाईल. इथे जे गवत वाढलेलं आहे तर ते गवत काढणे, साफसफाई करणे, हे जे काही बास्केटबॉल कोर्ट आहे हे बास्केटबॉल कोर्ट तरुणांना, मुलांना खेळण्यासाठी चालू करावं, यासाठी नक्की कोणाकडं पाठपुरावा करायचा ह्याच्याबद्दल काहीच कल्पना नाही. प्रत्येक डिपार्टमेंट म्हणतोय हे काम आमचं नाही, हे क्रीडांगण कोणाच्याही माहितीमध्ये नाही, कोणाच्याही रेकॉर्डवर नाही. अशा प्रकारचं हे दुर्लक्षित असणारे क्रीडांगण, क्रीडा मैदान. पैसे वाया चाललेत, पुणेकर नागरिकांचे पैसे वाया चाललेत. छान असं हे क्रीडांगण बनवले होतं. तत्कालीन जे कोणी नगरसेवक असतील, स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, त्यांनी चांगली कल्पना मांडली, त्यांनी योग्य प्रकारे सगळा निधी उपलब्ध करून दिला आणि हे क्रीडा मैदान लोकांसाठी तयार करण्यात आलं. पण त्याची योग्य प्रकारे देखभाल न राखल्यामुळे हे क्रीडा मैदान आता वापरलं जात नाही आहे. संकल्पना निवडणूक आचारसंहितेमध्ये झाकण्यात आली. स्थानिक नगरसेवक जे कोणी होते त्यांचं इथं नाव लिहिलेलं होतं, इथं बास्केटबॉल लिहिलेलं आहे. तर हे क्रीडा मैदान अशा प्रकारे गवत वाढले. हे कबड्डीचं ग्राउंड आहे, ज्याच्यामध्ये देखील आपण बघू शकतो की मोठ्या प्रमाणामध्ये गवत वाढलेले. तरुणांना खेळण्यासाठी चांगल्या सुविधा निर्माण करून देणं गरजेचं असताना अशा प्रकारे या मैदानाकडं दुर्लक्ष केलं जातं आहे. बघू शकतो आपण गवत वाढलेलं सर्व बाजूनी. तर हे काही मुलं अनधिकृतरित्या किंवा स्वतःहून स्वतः येतात आणि इथे प्रॅक्टिस करत असतील, त्यामुळे इथे हे ग्राउंड तयार केले गेले. पण महानगरपालिकेकडून ह्या ग्राउंडची, या क्रीडांगणाची, क्रीडा मैदानाची योग्य देखभाल न केल्यामुळे हे गवत वाढलेले आहे. जे गवत काढणं गरजेचं आहे. आपण ह्याच्या पुढील बाजूला देखील जाऊन बघूया की कशा प्रकारे या ठिकाणचं हे क्रीडांगण जे आहे, ह्याच्या पुढच्या बाजूला जे ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र आहे ते देखील कशा प्रकारे या ठिकाणी बंद पडलेलं आहे. त्या ठिकाणी देखील गवत वाढलेले भरपूर.
हे क्रीडांगण कुठं आहे, क्रीडा मैदान कुठे आहे? तर वडगाव बुद्रुकमध्ये जे विठ्ठलराव नामदेव जाधव क्रीडा संकुल आहे, ह्याच्याबरोबर समोर हे क्रीडा मैदान आहे, क्रीडांगण आहे. त्या क्रीडांगणाची वेळ, इथे एक बोर्ड जे बास्केटबॉल कोर्टचा बोर्ड आहे तो आहे. पुढे आपण जर जाऊन बघितलं तर पुढील बाजूला कबड्डी ग्राउंडचा एंट्रन्स आहे. हे क्रीडांग मैदान, क्रीडांगण कबड्डी त्याचा एंट्रन्स. पुढील बाजूला अजून एक ग्राउंड बनवले, जे ग्राउंड व्हॉलीबॉलसाठी करण्यात आलेलं आहे. हे व्हॉलीबॉलचं ग्राउंड, क्रीडांगण, क्रीडांगणाची ही वेळ वर आपण बघू शकतोस की या ठिकाणी लिहिलेलं आहे क्रीडांगण, क्रीडा मैदान व्हॉलीबॉलसाठीचं. स्थानिक जे कोणी नगरसेवक असतील त्यांनी योग्य प्रकारे त्या त्यावेळेस त्यांना जे काही संकल्पना सुचल्या ॲम्युनिटी स्पेसमध्ये त्याचा चांगला वापर करावा ह्या उद्देशाने त्यांनी ह्या सुविधा निर्माण करून दिल्या. त्याच्या पुढची जबाबदारी पुणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची आहे की त्यांनी याची नीट देखभाल करावी. हा आपला इथं महानगरपालिकेचा बोर्ड कोणाची आहे, सर्वे नंबर 41/41 अ/2/1/1 आणि 41 ब/1 अशी 1400 स्क्वेअर मीटरची ही वडगाव बुद्रुकमधली जागा पुणे महानगरपालिकेच्या मालमत्ता व्यवस्थापन विभाग यांच्या आदेशावरून हा बोर्ड इथे लिहिलेला गेलेला आहे. तर या ठिकाणी जे काही हे क्रीडा मैदान आहे, क्रीडांगण आहे, हे बंद पडलेलं आहे. रुक्मिणीबाई विठ्ठलराव जाधव क्रीडा मैदान बघू शकतो आपण. या ठिकाणी हे नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र बनवलं होतं. रुक्मिणीबाई विठ्ठलराव जाधव क्रीडा मैदान ही नागरिकांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी या ठिकाणी विरंगुळा केंद्र बनवलं गेलं होतं. हे विरंगुळा केंद्र देखील आता झाडाझुडपांमुळं खराब झालेले आहे.
पुणे महानगरपालिकेच्या मालमत्ता व्यवस्थापन विभागाचा बाहेर बोर्ड आहे, क्रीडा मैदान म्हणून इथं बोर्ड लावलेला आहे. पण सगळ्या डिपार्टमेंटकडे चौकशी केल्यानंतर देखील त्यांच्याकडून म्हणणं एकच आहे की हे क्रीडा मैदान कोणाच्या ताब्यात आहे आम्हाला माहीत नाही. मालमत्ता व्यवस्थापन विभाग म्हणतं आमच्याकडं नाही, क्रीडा विभाग म्हणतं आमच्याकडं नाही, भवन विभाग जो आहे तो म्हणतो आमच्याकडे नाही, उद्यान विभाग म्हणतो आमच्याकडे नाही. नक्की हे क्रीडा मैदान कोणाच्या अखत्यारीत आहे, याची देखभाल कोण करणार, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो आहे. तर आपण यासाठी पाठपुरावा करूया आणि लवकरात लवकर हे क्रीडा मैदान चालू व्हावं यासाठी काळजी करूया आणि चालू करून घेऊया ते. धन्यवाद.